हळदी कुंकू म्हणजे तुम्हाला माहिती आहे का? त्याच्याशी तुमचं देणं घेणं नाहीच मुळी. तुम्ही फक्त पैशांचे आहात. हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, सुवासिनींचं लेणं याबद्दल तुम्हाला माहीत असूच शकत नाही, कारण टेबलावर नाचणाऱ्यांमध्ये तुम्ही मोडता, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाच्या मुंबईच्या माजी महापौर तथा रायगड संपर्क संघटिका kishori pednekar यांनी शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर नाव न घेता टीका केली. तर नुसते पुरस्कार मिरवणारे नको आहेत, काम करणारे खासदार पाहिजेत, असं म्हणत पेडणेकर यांनी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यावर देखील निशाणा साधला. कर्जत येथील शिवसेना महिला आघाडीच्या आढावा बैठकीत पेडणेकर बोलत होत्या. kishori pednekar यांच्या दमदार भाषणाने महिला आघाडी फुल चार्ज झाली असल्याचं चित्र होतं.
कमवली. अरे तुम्हाला काय माहिती हळदी कुंकू काय? कारण तुमचं कोणाशी देणं देणंच नाही, तुमचं फक्त ह्या ह्याच्याशी देणं घेणं. तुम्हाला काय कळणार त्या हळदी कुंकाची काय ताकद आहे, त्या हळदी कुंकाची काय ताकद आहे, ह्या हिरव्या बांगड्यांची काय ताकद आहे, ते तुम्हाला कशी कळणार? कारण तुम्ही टेबलावर नाचणारे त्या त्याच्यामध्ये तुम्ही मोडता.
कर्जत इथल्या शिवसेना ठाकरे गटाचे कार्यालय असलेल्या शिवालय इथे शिवसेना महिला आघाडीची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुंबईच्या माजी महापौर तथा रायगड संपर्क संघटिका kishori pednekar, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, कर्जत तालुकाध्यक्ष उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, तालुका संघटक बाबू घारे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, तालुका संघटिका करुणा बडेकर, हालिवलीच्या सरपंच प्रमिला बोराडे यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. याप्रसंगी बोलताना कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांनी शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांचा देखील समाचार घेतला. संतोष भोईर यांनी एका बैठकीत बोलताना हळदी कुंकू आणि शर्यती ठेवून काय विकास साधता येत नाही असं म्हटलं होतं.
नाही, तुमच्या विकासचं आम्ही चांगलं ऑपरेशन करणार आहोत, पण तो विधानसभेच्या निवडणुकीत तो खरा विकास आहे का खोटा विकास आहे, कारण आता ही निवडणूक खरं तर लोकसभेची आहे आणि त्यांनी बोलताना एवढं तरी भान ठेवायला पाहिजे होतं की तुम्ही तिथे पहिल्यांदा प्रामाणिक आहात का हे पहिल्यांदा दाखवून द्या आम्हाला, कारण आम्हाला आमच्या शेपटावर पाय ठेवण्याचा कोणी प्रयत्न करू नका आणि आम्हाला तोंड उघडायला लावू नका, कारण आम्ही.
तर kishori pednekar यांना विरोधकांनी त्रास दिला पण त्या खंबीर राहिल्या. याबद्दल कर्जतच्या नगराध्यक्षा तथा शिवसेना जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी यांनी त्यांचं अभिनंदन केलं. तर कर्जतला जंक्शन असून देखील इथे गाड्या थांबत नाहीत, खासदारांना साधं ते जमलं नाही, तेव्हा नुसते पुरस्कार जमा करणारा नको, काम करणारा खासदार पाहिजे असं म्हणत जोशी यांनी खासदार श्रीरंग बारणे यांच्या कामाचा समाचार घेतला.
आणि त्यांनी जी झुंज दिली, ज्यांनी ते त्याच्यासाठी मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते की पक्ष आता जी वंदे भारत होते ना, ती पण स्लीपर कोच होणार आहे, कारण त्याच्यात एवढं महाग आहे, कोण प्रवास करणार? त्याच्यापेक्षा लोकलच्या फेऱ्या वाढवा ना. त्याच्यासाठी आपला खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, कारण इथे प्रवासाचे थांबे पण आपले थांबवू शकले नाही. आपल्याला रेल्वे जंक्शन असून सुद्धा ताई आपल्याला इथे कर्जतला लोकल थांबत नाही, आपल्याला पॅसेंजर थांबत नाही, आपल्याला गाड्या थांबत नाही. तर उपयोग काय अशा खासदारांचा? तर आपल्याला असे खासदार तिथे द्यायचे जे आपले हे सगळेच्या सगळे प्रश्न सोडवू शकतील, आपले सगळे म्हणणे तिथे मांडू शकतील. फक्त संसद रत्न पुरस्कार नकोय आपल्याला ना महाग.
दरम्यान यावेळी मोठ्या प्रमाणात महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होत्या.